समर्थ तायडे फोन करू राहिला बा.
पागल करते तर तो वर घे बरं, त्याला पूर्ण नाही दिसत. सौरभ तारडे, त्या समर्थ तारडेला सांग कॉल करू नको म्हणा. सौरभ, आदित्य मल्हार वैद्य, मिथली वैद्य, कैलास काकरवाल, अतुल काकरवाल, कैलास, कार्तिक राजपूत, संचिता पिठोरे. ते जास्त कॉल करायला लागले बघा खूप मुलं. बबन चाळगे, मल्हार वैद्य, बबन चाळगे, अनुज जाधव.
शिकवायला सुरुवात करा म्हणजे अपलोड करता येईल.
हम्म. चला बघा, आपल्याला वर्गीकृत वारंवारता वितरण सारणी तयार करायची आहे, बरोबर आहे का? बघा संख्या कशा प्रकारची आलेल्या आहे, दिसते का? सहा सात सात ऑलरेडी चढत्या क्रमाने आलेल्या संख्या या, पण या पन्नास संख्या आहे, पन्नास. पन्नास संख्या पूर्ण त्यांचं जर रकाना तयार केला तर खूप मोठा होईल, बरोबर आहे का? मग अशा वेळेला काय करायला करायचं, छोट्या रकान्यात पूर्ण उदाहरण बसवायचं. मग त्या उदाहरणाला घ्यायचं वर्गीकृत वारंवारता वितरण सारणी, बरं का? पूर्ण उदाहरण जर बघितलं तुम्ही, खूप मोठ्या संख्या आहे आणि या संख्या शोधायला त्या मांडायला खूप वेळ जातो परीक्षेमध्ये. अशा वेळेला काय करायचं माहिती आहे का पोरं, शॉर्टकट पद्धतीनं शॉर्टकट पद्धतीनं वर्गीकृत वारंवारता वितरण सारणी तयार करायला लागत असते. इथं लिहायचे नुसते वर्ग, ऐकून घ्या फक्त तुम्ही आता. इथं लिहायचे वर्ग, बरं का? अक्षर दिसतं का? वर्ग, बरं का? हे तर माहिती आहे तुम्हाला, ताळ्याच्या खुणा इकडल्या, ताळ्याच्या खुणा, आणि इकडे लिहायचं वारंवारता किंवा विद्यार्थी संख्या, विद्यार्थी संख्या. आता काय करायचं माहिती आहे का पोरं? लक्ष द्या फक्त तुम्ही आता, <clears throat> समजून घ्या फक्त, तुम्ही काहीच करू नका, नुसतं पाहत राहा आता, बरं का? फक्त समजून घ्या, पाहत राहा, मी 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 करू नका. <clears throat> गट तयार करायचे, <clears throat> गट तयार करायचे, गट, वर्ग म्हणजेच गट, बरं का? सांख्यिकी भाषेत वर्ग शब्द जर आला तर त्याला म्हणायचं गट. मग गट कसं तयार करायचं बघा, संख्या कुठपर्यंत आहे? वीस पर्यंत आहे. मग गट कसं तयार करायचं बघा, सहा ते सात, सहा ते दहा हे एक गट तयार झाला, सहा ते दहाचा एक गट तयार झाला. त्याच्यानंतर अकरा ते पंधरा हा गट तयार झाला एक, बरं का? नंतर सोळा ते वीस हा एक गट तयार झाला. झटकीपट उत्तर काढता येतं, याला खेळत बसायचं काम नाही बरं गेला. कळलं का? गट तयार केले मी असे गट, सारखे गट व्हायला पाहिजे ना, गट कसे व्हायला पाहिजे? सारखे. समजा इथं सहा ते दहा, मग दुसरं तुम्ही म्हणता सर अकरा ते चौदा घ्या, नंतर घ्या पंधरा ते वीस, तसं जमत नसतंय बरं का. गट आपल्याला काय करावं लागते? सारखेच घ्यावं लागते. सारखे कसे? आता सहा ते दहा मध्ये संख्या किती बसते बघा, सहा ते दहा मध्ये संख्या सहा, सात, आठ, नऊ आणि दहा, किती संख्या बसल्या याच्यात? पाच संख्या बसल्या. अकरा याच्यात बघा आता अकरा ते पंधरा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, किती संख्या बसल्या याच्यात? पाच, बरोबर आहे का? सोळा ते वीस बघा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस. बघा पाच पाच संख्येचा गट तयार झाला. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. अशाला काय म्हणायचं? वर्ग. बरं का पोरो? अनुज जाधव, मी सहावीमध्ये आहे. बर ठीक आहे. ऐका, मी तुमच्या बोलण्याकडे लक्ष देणार नाही आता, मी माझं बोलत राहणार आहे आता.
लक्ष द्या. सहा ते दहा आता मोजायचे तुम्हाला. सहा पासून ते दहा पर्यंत एकूण संख्या किती आल्या मोजा. सहा ते दहा, सहा पासून ते दहा पर्यंत एकूण किती संख्या आल्या मोजा, मोजा. तीन तीन सात दहा संख्या. शिवराज कुरदाने, मल्हार वैद्य, शंकर भोजने, अमृता बारवाल, अनुज जाधव, मयुरी खरात, अतुल काकरवाल, सचिन अनुज जाधव, बरोबर. चला, कैलास काकरवाल, मंजुश्री डोईफोडे, मयुरी खरात, हरी चव्हाण, भक्तिगिरी, भाग्यश्री कोल्हे. ओके, चला, बरोबर बरोबर. अथर्व देशमुख, रुद्र फॅशन, भाग्यश्री कोल्हे. दहा. मग दहा रेषा कशा मारायच्या तर बघा, एक दोन तीन चार आणि पाचवी आडवी, एक दोन तीन चार आणि पाचवी आडवी, इथं लिहायचे दहा. समजलं का? बघा किती मोठ्या संख्या आहे या, संख्या खूप मोठ्या आहे. उदाहरण रकाना बघा कसा केला आपण, शॉर्टकट. सृष्टी मोरे, बरोबर आहे का? मी काय सांगितलं समजलं का? वर्गीकृत वारंवारता वितरण सारणीचा फायदा कळाला का? सौरभ तारडे, शंकर भोजने, संचिता पिठोरे, ऋतुजा खरात, सृष्टी मोरे, सौरभ तारडे, अक्रूर शिंदे, रुद्र फॅशन, नैतिक काळे, रुपाली काळे. ओके, ऋतुजा खरात. कळलं का? कळलं का? कळलं का? ठीक आहे. समर्थ तारडे, बर. सौरभ तारडे, समर्थ आला आला तू. फोन करत जाऊ नका, फोन लावायचीच नाही इथून पुढं. आता अकरा ते पंधरा मोजा संख्या किती आता? अकरा ते पंधरा संख्या मोजा किती आहे? संदीप पदमुले, प्रगती खंडे, पृथ्वीराज खडके, रुद्र फॅशन, हरी चव्हाण, बबन चाळगे, सृष्टी मोरे. वीस, बर, वीस संख्या वीस. नीट मोजा बर का, सगळं तुमच्या भरोश्यावर आहे ते.
वीस. बर, मग वीस रेषा कशा मारायच्या बघा आता. एक दोन तीन चार पाचवी आडी, एक दोन तीन चार पाचवी आडी, एक दोन तीन चार पाचवी आडी, एक दोन तीन चार आणि पाचवी आडी. कळलं का? इथं काय लिहायचं मग आता? इथं काय लिहू सांगा बरं? इथं काय लिहू सांगा? काय लिहू सांगा? बरोबर वीस. ठीक आहे ठीक आहे, चला. राम हरेर वीस लिहायचे. इथं काय लिहायचे? वीस. समर्थ, तू फोन लावत होता म्हणून तुला फोन लावू नको म्हणून त्यांनी फोन केला होता तुला. फोन लावायचा नाही, इकडं क्लास बंद पडून जातो मग. कळलं का? आता बघा सोळा ते वीस, सोळा ते वीस संख्या मोजा किती सगळ्या. सोळा ते वीस संख्या मोजा. रुद्र फॅशन, ऋतुजा खरात, शिवराज सोलगे, शिवराज कुरदाने, सृष्टी मोरे, हरी चव्हाण, ज्ञानेश्वर खरात, वर्षा मोरे, मंजुश्री डोईफोडे, नैतिक काळे, अनुज जाधव, बबन चाळगे, भक्तिगिरी, श्रावण तारडे, बबन चाळगे, संचिता पिठोरे, मयुरी खरात, सीता सिसोदे, कैलास काकरवाल, आक्रुश शिंदे. वीस. मग इथं वीस रेषा मारायच्या तशाच. एक दोन तीन चार, आडवीला पाचवीला आडवी मारायची. वर्षा मोरे, कावेरी राठोड, पृथ्वीराज खडके. एक दोन तीन चार पाचवीला आडवी. कळलं का? एक दोन तीन चार पाचवीला आडी. पंधरा झाल्या या जागा पुराणा मला आता. मग मी इथं वरती मारतो हा. एक दोन तीन चार पाचवीला आडवी. समजलं का? माहुल नारवरकर, अनुज जाधव, सृष्टी मोरे, वर्षा मोरे, इथं लिहायची वीस. सगळ्याची बेरीज पन्नास यायला पाहिजे. वीस आणि वीस चाळीस आणि दहा पन्नास. बघा मी एक शब्द सांगितला होता, बघा तुम्हाला आठवतं का बघू आता. आता एकूण संख्येला काय म्हणायचं, कोणतं चिन्ह सांगितलं होतं मी एकूण संख्येला? एकनाथ ढोबळे, अनिकेत खवाटे, रुद्राक्ष जाधव, ज्ञानेश्वर खरात, नैतिक काळे. एकूण संख्येला पहिले संख्येला जसं ये सांगितलं होतं मी तुम्हाला, संख्यामधील फरक. अरे वा अरे वा, मल्हार वैद्याने सांगितलं बघा, हरी चव्हाण, अनुज जाधव, सृष्टी मोरे, वा वा पोरो भारी हा, आकृ बरे बरे बरे, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, लय मोठे आले आता, जाऊ द्या, चला चला, बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके. लाईक करून घ्या सगळेजण, लाईक करा. गणित कळलं का? यान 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 यन यन म्हण ना, यान यान काय? पृथ्वीराज खडके, बर पृथ्वीराज, ओके. मला सांगा उदाहरण समजलं का? अय पोरो,
व्हिडिओ नवीन चालू आहे, याला सगळ्यांनी परत लाईक करा.
व्हिडिओ डबल चालू झालेला आहे बरं का, लाईक करून घ्या सगळेजण, लाईक करून घ्या, लाईक. बर उदाहरण घ्यायचं का थांबायचं आता? टाइम झाला होता म्हणून म्हणतो हा, दुसरं उदाहरण घ्यायला बराच वेळ लाग. उदाहरण घ्यायचं का थांबायचं? पुढचं अजून एक सारणी घ्यावं लागेल तेव्हा तुमच्या डोक्यात बसन. घ्यायचं का थांबायचं? आक्रोश शिंदे स्टॉप म्हणता, शरद खंडे थांबा.